सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीत इंग्लिश स्पीकिंग बॅच 2025 सेंड ऑफ आणि बक्षीस वितरण समारंभ. आज सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी, जळगाव जामोद येथे इंग्लिश स्पीकिंग बॅच 2025 वर्गाचा सेंड ऑफ बक्षीस वितरण समारंभ अत्यंत उत्साहामध्ये पार पडला. या खास कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकांत निचल सर, पोलीस निरीक्षक, जळगाव जामोद यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तसेच प्राध्यापक निलेश वाघमारे, प्राध्यापक गोपाल गायकी, प्राध्यापक अविनाश देशमुख, प्राध्यापक अजय वानखेडे, प्राध्यापक रवी बोंबटकर, वैभव गावंडे सर आणि प्राध्यापक विक्रांत डोबे यांची देखील उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत प्राध्यापक विक्रांत डोबे यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं आणि त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदनही केले. आपल्या प्रेरणादायी भाषणात श्रीकांत निचल सरांनी विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचं महत्त्व पटवून देताना ही भाषा आजच्या स्पर्धात्मक युगात किती उपयुक्त आहे हे स्पष्ट केलं. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं आणि भाषेवर प्रभुत्व मिळवण्याचं मार्गदर्शन केलं. यानंतर प्राध्यापक निलेश वाघमारे सरांनी देखील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या आयुष्यात शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफीज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि विद्यार्थ्यांच्या मनात नवीन जोम आणि आत्मविश्वास निर्माण झाला.